एक रुपयात पीक विम्याची योजना आपण आणली. एकट्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळजवळ आठ लाख त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना सातशे कोटी रुपये एक रुपयात विम्याच्या पोटी त्यांच्या खात्यामध्ये आपण त्या ठिकाणी जमा केले. आणि यात मला हे सांगितलं पाहिजे की आपलं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात जिगाव सारखा प्रकल्प असेल, जिगाव प्रकल्पाला या ठिकाणी सहा हजार कोटी रुपये आपल्या सरकारने दिले. अभूतपूर्व अशा प्रकारचं काम या जिगाव प्रकल्पाचं आपण पूर्णत्वास नेतोय. शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले, पीडीएनचे पैसे आपण त्या ठिकाणी दिले. पूर्वीच्या काळी लोक म्हणायचे जिगाव प्रकल्प कधी पूर्णच होऊ शकत नाही, आज त्याला पैसे देऊन पूर्णत्वाकडे नेण्याचं काम आपल्या सरकारने या ठिकाणी केलं. आणि एवढंच नाही तर सगळ्यात महत्वाकांक्षी प्रकल्प वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून त्या ठिकाणी भंडारा जिल्ह्यामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये गोसेखुर्दच्या खालून वाहून जाणारं पाणी पाच साडेपाचशे किलोमीटरची नदी आम्ही तयार करतोय आणि या बुलढाणा जिल्ह्यामध्ये ते पाणी आम्ही आणतोय. वैनगंगेपासनं नळगंगेपर्यंत, पैनगंगेपर्यंत पाणी नेतोय. देशातला अभूतपूर्व अशा प्रकारचा प्रकल्प ऐंशी हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आपण मंजूर केला आणि साडेपाचशे किलोमीटर हे पाणी आणून या बुलढाणा जिल्ह्याला नेहमी करता दुष्काळ मुक्त करण्याचं काम हे आपल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मला सांगा, हे दुसरं कोणी करू शकतं का? या सरकारमध्ये ही ताकद आहे म्हणून आम्ही हे करून दाखवलेलं आहे.